आपण जे पैसे बँकेत ठेवतो ते तिथे फक्त सुरक्षित राहतात की म्हणजे त्यांची काही वाढ पण होते? आज आपण याच प्रश्नाचा जरा खोलवर विचार करूया. आपल्याकडे जी माहिती आहे त्यावरून बचत खाते आणि मुदत ठेव म्हणजे एफ डी या दोन पर्यायांबद्दल बोलूया.
हो, नक्कीच. हे दोन्ही पर्याय खूप परिचयाचे आहेत आपल्याला.
बरोबर. एका बाजूला आहे की पैसे हवे तेव्हा काढता येतात, सहज उपलब्धता.
आणि दुसरीकडे जास्त व्याज मिळतं.
पण मग निवडायचं कसं? चला जरा सविस्तर बोलूया यावर.
अगदी. दोन्ही पर्यायांचे फायदे आहेत, तोटेही आहेत. म्हणजे मुख्य मुद्दा हा आहे की आपल्या गरजेनुसार काय योग्य आहे आणि त्यात काय तडजोड करावी लागते.
सुरुवात आपण बचत खात्यापासून करूया का?
हो, चालेल.
याची सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे लिक्विडिटी, म्हणजे तरलता.
हम्म.
आपल्याला अचानक कधी पैशांची गरज लागली तर लगेच काढता येतात. म्हणजे रोजच्या खर्चासाठी किंवा अगदी इमर्जन्सीसाठी काही पैसे ठेवायला हे सोयीचं वाटतं, नाही का?
बरोबर. उपलब्धता हा महत्वाचा मुद्दा आहे.
पण अम, या सोयीची एक किंमत आहे. व्याजदर किती असतो साधारणपणे? Two point five percent to four percent.
हो, साधारण तेवढाच, जो बऱ्याचदा महागाई दरापेक्षाही कमी असतो.
म्हणजे पैसे फक्त आकड्यांमध्ये वाढतात, पण त्यांची खरेदी क्षमता ती कमी होऊ शकते.
हाच मुद्दा आहे. म्हणजे तरलता महत्वाची आहे, शंका नाही, पण पैशांची वाढ मात्र खूप मर्यादित राहते. नुसती सुरक्षितता पुरेशी नाही, पैशांचं मूल्य टिकवणं हे पण एक आव्हान आहे इथे.
बरं, आता वळूया फिक्स्ड डिपॉझिटकडे, म्हणजे एफ डी. इथे चित्र थोडं वेगळं आहे.
हो, इथे व्याजदर जास्त मिळतो.
किती असतो साधारण?
सहा टक्के ते सात टक्के किंवा कधीकधी थोडा जास्त पण.
हो, साधारण त्या रेंजमध्ये असतो. त्यामुळे पैशांची वाढ खऱ्या अर्थाने होताना दिसते इथे. तुलनेने चांगली वाढ होते.
पण इथे एक मोठी अट आहे ना, ती लॉक इनची.
अगदी.
लॉक इन पिरियड असतो.
म्हणजे पैसे एका ठराविक मुदतीसाठी अडकतात. समजा एक वर्ष, तीन वर्ष, पाच वर्ष वगैरे.
बरोबर. आणि जर मुद्दती आधी पैसे काढायचे झाले तर?
तर मग सहसा काहीतरी दंड लागतो किंवा व्याज कमी मिळतं.
हो, हे जास्त व्याज का मिळतं हे समजून घेणं पण महत्वाचं आहे. आपण आपले पैसे म्हणजे एका निश्चित कालावधीसाठी बँकेला वापरायला देत असतो की नाही?
अच्छा.
त्यामुळे बँकेला त्या पैशांचं नियोजन करता येतं पुढे. म्हणूनच ते आपल्याला जास्त व्याज देऊ शकतात.
पण मग?
हां, इथे अजून एक गोष्ट आहे. एफ डीच्या व्याजावर टी डी एस कापला जातो आणि ते व्याज आपल्या एकूण उत्पन्नात धरलं जातं टॅक्ससाठी.
अच्छा, म्हणजे जास्त परतावा आहे पण पैसे बांधले जातात आणि कराचा मुद्दा पण आहे. मग निवड करणं थोडं म्हणजे विचार करायला लावणार आहे.
हो तर.
समजा एखाद्याला सहा महिन्यात गाडीसाठी डाऊन पेमेंट करायचंय किंवा घरासाठी काही रक्कम जमवायची आहे, त्यांच्यासाठी काय योग्य?
हम्म, चांगला प्रश्न आहे. अशा परिस्थितीत म्हणजे जिथे पैशांची गरज कधी लागेल हे नक्की माहीत नाही किंवा लवकरच लागणार आहे, तिथे बचत खात्यासारखी तरलता जास्त महत्वाची ठरते. कारण एफ डी मोडली तर नुकसान होऊ शकतं.
आणि जर लांबच्या ध्येयांसाठी पैसे ठेवायचे असतील, समजा पाच सात वर्षानंतर मुलांच्या शिक्षणासाठी किंवा निवृत्तीसाठी?
हं, तर मग एफ डीचा जास्त व्याजदर नक्कीच फायद्याचा ठरू शकतो, कारण तिथे आपल्याला माहीत आहे की हे पैसे लगेच लागणार नाहीत. आपण तेवढा वेळ थांबू शकतो.
म्हणजे सगळं आपल्या गरजेवर अवलंबून आहे. पैशांची गरज कधी आणि कशासाठी आहे यावर.
अगदी बरोबर.
तात्काळ किंवा कमी वेळेत लागणाऱ्या पैशांसाठी बचत खातं आणि निश्चित ध्येयांसाठी जिथे जास्त परतावा हवा आहे तिथे एफ डी. पण हो, लॉक इन आणि कराचा विचार करून.
अगदी बरोबर. थोडक्यात सांगायचं तर बचत खातं म्हणजे काय, तर रोजचे व्यवहार आणि इमर्जन्सीसाठीची सोय, आणि एफ डी म्हणजे निश्चित ध्येयांसाठी परतावा वाढवण्याचा एक मार्ग, जिथे पैसे काही काळ बाजूला ठेवू शकतो.
आजच्या या आपल्या चर्चेतून एक विचार नक्की येतो मनात, की फक्त हे दोनच पर्याय बघण्याऐवजी आपल्या गरजेनुसार तरलता आणि परतावा यांचा समतोल साधायला अजून काही करता येईल का?
हम्म.
म्हणजे समजा एफ डीमध्येच वेगवेगळ्या मुदतींमध्ये गुंतवणूक विभागली, तर त्याला ते लॅडरिंग म्हणतात ना, त्याने कदाचित तरलता आणि व्याजदर दोन्हीचा थोडा फायदा मिळू शकेल का?
हो, हा एक चांगला विचार आहे. त्यावर नक्कीच विचार करायला हरकत नाही की कसं आपण आपल्या गुंतवणुकीला अजून स्मार्ट बनवू शकतो.